मित्रांनो नमस्ते, मी आत्ता आहे आमचे मेहुणे पुण्यात धायरीमध्ये. तर आमच्या कुटुंबामध्ये आमच्या पूर्ण फॅमिली म्हणजे बायको आणि माझ्याकडचे पहिल्यांदाच जुळं अपत्य आमच्या घरात झालेलं आहे. तर खूप मजा असते मित्रांनो. एक पोरगं सांभाळताना नाकीनऊ येतं, तर दोन मुलं कशी सांभाळत असतील, तर त्यांची एक मजा बघूया आपण कशी आहेत ती. एकाला घेतलं की एक चिडतं, एक रडतं, तर बघूया आपण आता. चला, तर आता तुम्ही बघू शकताय ही जुगलबंदी दोघांची मजा असते मित्रांनो. हे बघा, हे जुळी गँग आहे शिवशंभू. आता ह्यातला शिव कुठला आणि शंभू कुठला अजून मलाच माहीत नाही, तर तुम्हाला कसं कळणार. तर यातला शिव कुठला, हा शिव आहे, रेड कलर शिव, आणि आमचा हा शंभू.
शंभू.
तर अशी आमची जुगलबंदी आहे. दंगा.
टाळ्या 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 टाळ्या.
एक आमचं पोरगं ऍक्टिव्ह आहे, ठीक आहे. हा,
हा.
तर अशी ही मजा चालू आहे दोघांची. तर ही मित्रांनो अशी गंमत आहे, रडायला लागलेला आहे. हे अशी आमची गँग आहे.
तांबलेले. ओय.
तर ही अशी जुळ्यांची मजा असते. एक रडतं, एक हलतंय.
शंभू. अ ओ.
हा चला, इथं आता एक इथं बसेल, एक इकडं.
ए हळू, रडलं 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 तो.
तर ही आमची गँग आहे. कशी मजा आहे. तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा. फोटो काढायचे खाली खाली एक बटन आहे बघ, गोल, त्यातून फोटो निघतात. येस, कट केला का? बंद कर.
अच्छा अच्छा, शिव, हा शिव, हा शिव, शिव.
शंभो शिव शंभो.
मागच्या हा कुरकुर करत नव्हता हा.
पण आहेत, खुश आहेत आत्याबाई. तर आत्याने एकाला घेतल्यामुळे एक खूप खुश आहे आणि एक तक्रार चालू आहे. या आजीबाई, आजीबाई पण खुश आहेत बघा, शांत बसले.
त्याला घेते की त्याला घे, त्याला पण करा.
तर ही अशी शिवशंभू आत्याच्या मांडी बसलेली आहेत.
त्याला कुठं खाली उतरायचं.
येस, हा. तर मजा मित्रांनो. तर अशाच छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा नक्की भेटूया. नमस्ते. बाळ आमचं झोपी बाळानं खाल्ली. बघा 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 कसं रडतंय आता.
त्यांना आडवं नाही चालत.
ए, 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 ए.
हो, नाही चालत.
तर अशी ही मित्रांनो मजा असे असते असते असते. चला.